नमस्कार. आज एक भव्य दिवस आदत दुसरा बैल मैदान पार पडतंय एकोड पाचोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख पन्नास हजार, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर दोन नंबरला एक लाख, तीन नंबरला एकाहत्तर हजार. त्याचबरोबर क्वार्टर फायनलसुद्धा असणार आहे. क्वार्टर फायनलला एक नंबरला अकरा हजार रुपये बक्षीस असणार आहे. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे गट पास केला तरी तरीसुद्धा एक सायकल भेटणार आहे, मानाची सायकल भेटणार आहे. तर नक्कीच या मैदानात मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानातील जवळजवळ तीस गट पळून आलेत. तर नक्कीच या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध वनामंत्र ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या पाहताना दिसला आहे का किंवा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, लाईव्ह लॉट काढण्यात आले, त्या लाईव्ह लॉटमध्ये दिवाण्याच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. त्यामुळे माझ्या माहितीनुसार तरी दिवाण्या या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. नक्कीच दिवाण्या कोणत्या मैदान मैदान पाहताना दिसेल, आगामी नियोजन काय असेल याचे आपण अपडेट देऊयाच. तर दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालत मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.